आजचा जो आपला दहा मिनिटाचा व्यायाम आहे तो आपण पोटाचा करतोय. नवीन लोकांनी फक्त काळजी घ्यायची आहे, रिपिटेशन कमी कमी करायचं आहे. टायमिंग लावतो, मॅडम काउंट करतील. पण आता आपण वॉर्मअपने सुरुवात करूया. ओके, चला, फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. मान पुढं मागं,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हात समोर घ्यायचे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं. दहा. हात पाठीमागून पुढं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक, उलट दिशेने.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. कंबर.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहा. तुम्ही आपल्याला स्वतःला वेळ द्यायला लागलो आपण. उलट दिशेने.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. पाय जवळ घ्या, गुडघे पुढे मागं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दहा. पायाचा घोटा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दुसरा पाय.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
दोन्ही पायात अंतर. हा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक. आहे असं उभं राहायचं साईडला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक. आता आपण वीस जंप मारतोय, वीस, आणि मग खाली बसून पोटाचा व्यायाम चालू करतोय. नवीन लोकांनी रिपिटेशन एकदम कमी कमी हलके हलके करायचे. ठीक आहे. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक. Very good. आता पोटाचा व्यायाम नवीन लोकांनी शिस्तीत करायचा आहे. जे पहिल्यांदाच बघत असेल त्यांनी पोटात गोळा येत असेल तर तो सेट चेंज करायचा, जो हलका सेट आहे तो करायचा. समजा झोपून उठायचा एखादा मी सेट करत असेल, जमत नाही उठाय, काय काय गडबड करायची नाही, बसायचं, बसून हा सेट करू शकताय, हा घेऊ शकताय, पायात अंतर घेऊन हा क्रॉस करू शकताय.
पण कारणं कारणं सांगायची नाहीत. व्यायाम तिथं ॲड करायचा वेगळा, साधा साधा ॲड करायचा. ठीक आहे. हां, पहिल्यांदा बघा. हां, पाय स्ट्रेट. पहिल्यांदा पाय स्ट्रेट करतोय. नवीन लोकांनी हात पाठीमाग घ्या, नवीन लोकांनी, आणि जुन्या लोकांनी हात पुढे घ्या, कारण आता हात पुढे घेतला की ताण जास्त पडतोय. ठीक आहे, वीस काउंट. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
पाय स्ट्रेट ठेवायला बघायचं. तीन, दोन, एक, रेस्ट. नवीन लोकांनी गडबड करू नका. आज फक्त पोटाचा व्यायाम मारला तर पोट कमी होत नाही, संपूर्ण शरीराचा व्यायाम पाहिजे. जसं जसं आपण सगळ्या एक्सरसाइज करतो त्यावेळेला फॅट लॉस सगळीकडेच होत असते, एका ठिकाणची होत नाही. चला पुढं, दोन्ही पायात अंतर, दोन्ही पायात अंतर बघा आणि मग हात पाठीमाग घेतलेत. आता हे नवीन लोकांनी हात पाठीमागं, रिपिटेशन पाच ते सहा, बाकीच्यांनी वीस करायचे आहेत. हात शक्यतो पुढे घ्यायचा आहे. ओके. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, दोन, एक.
नऊ, दहा. नवीन लोकांनी थांबा. व्हेरी गुड. तीन, दोन, एक. व्हेरी गुड, जबरदस्त आहे. तुम्ही फक्त सुरुवात करायची आहे. ॲक्शन घ्या, ॲक्शन घ्या. कुठलाही व्यायाम, व्यायामच नाही, कोणत्याही गोष्टी चुकत नाहीत. मला नाही जमली म्हणजे ती माझ्यासाठी चुकीची आहे, तुम्हाला जमली म्हणजे तुमच्यासाठी योग्य आहे. मग चूक कुणासाठी आणि बरोबर कुणासाठी? त्यामुळं काही कारणं सांगत बसायचं नाही. आणि प्रत्येक कुणीतरी शोधच लावला ना, कुणीतरी कितीतरी वर्षांनी प्रत्येक गोष्ट मग सांगितली जाते, ह्याच्यामध्ये हे ॲड झालं, ते नव्हतं त्यावेळेला, आता हे ॲड झालं. मग ते पहिल्या अगोदर चुकीचं समजायचं का? चला, झोपायचं. नवीन लोकांनी सिंपल उठायचं आहे. नवीन लोकांनी, जुन्या लोकांनी बघा थोडंसं पायांतराळी
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा.
दहा फक्त वरतोय, नाही जमलं तर पाय खाली ठेवून. नऊ, दहा. व्हेरी गुड. लगेच पोटावरती झोपायचं. नवीन लोकांनी रिपिटेशन कमी, जुन्या लोकांनी फ्लँकमध्ये कंबर खाली वर वीस रिपिटेशन मारतोय. बघा, संपूर्ण बोजा त्या हातावरती घ्या, कोपऱ्यापासून पुढचा खाली पुश
एक,
अप, मान परत खाली घालायची.
दोन,
हां,
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ,
नवीन लोकांनी थांबलं तर चालतंय.
नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच,
पूर्ण लक्ष मसलकडे पाहिजे स्टमकच्या.
चार, तीन,
माइंड मसल माइंड कनेक्शन.
दोन आणि एक.
आपण जो व्यायाम करतो त्याचं पूर्ण लक्ष त्या मसलवरती ताण पडतोय का फील करून घ्यायचं. ठीक आहे. हां, गुडघ्यावरती या साईडला. हां,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
आता आहे हाच व्यायाम फ्लँकमध्ये साईडला ट्विस्ट करतोय. ज्यांची कंबर दुखते त्यांनी करायचा नाही, ज्यांची कंबर दुखते त्यांनी तो करायचा नाही. फक्त खाली वर केलं तर चालतोय. साईडला ट्विस्ट करायची नाही कंबर दुखणाऱ्यांसाठी. हां, ओके. हां, एक, दोन,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
कंबर दुखणाऱ्यांनी करू नका. एक, परत स्ट्रेट उभं राहायचं गुडघ्यावरती साईडला फुल पॉझिटिव्ह राहायचं आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
एक, परत पाठीवरती झोपायचं. आता सांगतो नवीन लोकांनी बघा, जमत असेल तर करायचं. वर येताना श्वास सोडायचा फक्त अप्पर स्टमक, हाफ यायचा आहे, हाफ. ओके, हे नवीन लोकांनी करायचं नाही. नवीन लोकांनी पायात वाढवा, उठाय आलं तर ठीक, हे पण येत नसेल तर हा सेट सगळ्यांना येतो, हा सोपा आहे. बाकीच्यांनी दहा रिपिटेशन, पुढे येताना श्वास सोडायचा अप्परला फक्त. ओके,
एक, दोन,
हां, श्वास सोडायचा पुढे येताना स्लो यायचं.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
व्हेरी गुड, लय भारी. आहा हा, मस्तच मस्तच, लय भारी. आणि लास्ट, हां, आता साईडच्या फॅटला झोपूनच, हा टाच किंवा पायाची बोटं शिवायचं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
दोन, एक, रेस्ट.
हां, आता हा सेट करताना नवीन लोकांना जर जमत नाही, लगेच पॅक होण्याची शक्यता असते, तर हा हा नवीन लोकांनी घ्या, जुन्या लोकांनी हात पाठीमागं. ओके, हां, एक,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार,
चार, तीन, दोन, एक.
दोन, एक.
तर आपले दहा मिनटं झालेले आहेत. हां, आता आपण होल्ड करतोय एक मिनिटाचा टायमिंग. नवीन लोकांना जमत असेल तर करायचं. आता जुन्या लोकांनी मात्र वर यायचं आहे, body अप करायची आहे. ओके, एक मिनिट टायमिंग लावतोय. मॅसेज बघून भारी वाटतंय की सगळ्यांना आता चॅलेंज पूर्ण व्हायला लागलंय, बऱ्यापैकी सगळ्यांची चॅलेंज पूर्ण व्हायला लागले. ओके, हां, one two three up, timing लावलेलं आहे. आता बऱ्यापैकी सगळ्यांचं टार्गेट पण, व्यायाम पण पूर्ण होतोय आणि चॅलेंज पण पूर्ण होतोय, म्हणजे शंभर टक्के तुमची स्ट्रेंथ वाढलेली आहे. होल्ड करायचं आहे. <clears throat> नवीन लोकांना जेवढं जमतं तेवढंच करा, ओव्हर काय करायचं नाही, जबरदस्ती करायचं नाही. शरीराला हळूहळू हळू सवय लावायची आहे, जबरदस्ती अजिबात करू नका, कारण आपल्याला दररोज सातत्यानं व्यायाम करायचा आहे. एक दिवस व्यायाम करून उद्या झोपायचं नाही, सातत्य ठेवायचं आहे व्यायामात, गडबड करू नका.
ज्यांना जेवढे जमेल तेवढे सेकंदच होल्ड करा.
आणि कुणी किती टक्के व्यायाम पूर्ण केला, चॅलेंज किती पूर्ण केलं ते कमेंटमध्ये सा टाका, म्हणजे लक्षात येतं की कुणाची स्ट्रेंथ किती वाढल्या. व्हेरी गुड, पाय स्ट्रेट आहेत आणि एक मिनिट टायमिंग झालेला आहे. तर आजचा व्यायाम कसा वाटला, व्यायाम किती टक्के पूर्ण केला, चॅलेंज किती पूर्ण केलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्यायामाला आहे अशी सुरुवात, चांगल्या सवय लागल्यात, सातत्य ठेवा. व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत. धन्यवाद.